हरि ॐ तत्सत. आपल्या सुमधुर आणि साक्षात्कारी भजनांनी सद्भक्तांची हृदये चेतवून हरिनामाच्या ज्योती उजळीत आनंदाची दिवाळी एक दोन नव्हे तर सहस्रावधी दीपज्योतींची दैवी दिवाळी साजरी करीत भक्तराज अखंड फिरले. भजनाने नामाचा वेध लावत, हृदयी नामाची लय देत, छंद जडवत भक्तराजांची भ्रमंती गावोगावी सुरू होती. विभक्तांनाच त्यांची भजने रुचणार नाहीत, कारण ते दैवहीन असतील. पूर्वसुकृताचे पारडे जड असल्याशिवाय या साक्षात्कारी नामदेवाची गाठच पडणार नाही. सद्भक्तांना मात्र आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे या प्रतीतीत ते तुडुंब भिजवून टाकतात. पूज्य बाबांची खंजिरी वाजविण्याची नाजूक, नखरेदार व तालबद्ध ठेक्याची शैली ही इतकी मनमोहक आहे की बघणाऱ्याला व ऐकणाऱ्यालाही मोह पडावा इतके ते मनोहारी वाटते. पूज्य भक्तराजांचे खरे दर्शन त्यांच्या भजनातच घडते. भजन गाताना ते तल्लीन होतात. त्यांची भजने नाद व अर्थाची मधुर स्पंदने उठवीत भक्तांना मंत्रमुग्ध करतात. त्यांच्या भजनातील शब्दाशब्दातला आशय श्रवणाच्या वाटेने हृदयी भरतो आणि भक्तही नामसमाधीत रमू लागतो. मी सौ जयश्री सुभाष प्रभुणे आज आपल्यासमोर माझे वडील कैलासवासी बापू जोशी तबलजी ठाणे यांचे परमपूज्य भक्तराज महाराज यांच्या सहवासातील त्यांना आलेले काही मृदू अनुभव त्यांच्याच शब्दात सादर करते. माझी व पूज्य बाबांची प्रथम भेट 1969मध्ये ठाण्याला फडकेवाडीत सौ यमुताई घैसास यांच्याकडे झाली. प्रथम भेटीतच मी बाबांकडे ओढल्या गेलो. पूज्य बाबांनी मला विचारले, तुम्ही आमच्या भजनामध्ये तबल्याची साथ कराल का? मी पण लगेच होकार दिला आणि पूज्य बाबांच्या भजनांमध्ये माझी तबला वाजविण्याची सेवा रुजू होऊ लागली. या सेवेतूनच मला पूज्य बाबांचा प्रदीर्घ सहवास मिळाला. पूज्य बाबांच्या भजनांच्या कार्यक्रमात तबल्याची साथ देताना मला कधीही थकवा जाणवला नाही. रात्र रात्र भजनं चालायची. या भजनांमधूनच बाबांनी अनेक भक्तांना व्याधीमुक्त केले. आश्चर्यकारक अशा गोष्टी भजनांच्या गायनाने व श्रवणाने घडून आल्या आहेत. त्यांची भजने प्रासादिक आहेत, ती मंत्रमय आहेत.
त्यांच्या रचना ह्या आत्मानुभूतीने, आत्मज्ञानाने व आत्मरंगाने भिजलेल्या उत्कृष्ट, व्याकुळ, तृप्त व शांत भावांनी भरलेली हृदयातली आंदोलने व स्पंदने आहेत. आजही श्रद्धेने व विश्वासाने बाबांची भजने गायली जातील तिथे बाबा स्वतःच्या उपस्थितीची प्रचिती देतील. तुमच्या श्रद्धेला व विश्वासाला बाबा कधीही तडा जाऊ देणार नाही, याची साक्ष आम्ही अनुभवतोय. जीवनात कशाचीही उणीव भासू देणार नाहीत बाबा. त्यांनी आमचा संपूर्ण भार वाहिला. माझ्या संसाराचा गाडा त्यांनीच सांभाळला. एकदा बाबा मला म्हणाले, जोशी बुवा, इंदोरला भंडाऱ्याला जायचे आहे, तेव्हा तुम्ही गाडीसोबत इंदोरला जा. गाडीत भंडाऱ्याचे सामान न्यायचे आहे. मी लगेच तयार झालो. आम्ही इंदोरला जायला निघालो. श्री लांभाते गाडी चालवीत होते. भजने म्हणत आम्ही आमच्याच मस्तीत भजनानंदाच्या आनंदात मार्गक्रमण करीत होतो. रात्रीची वेळ होती आणि अचानक श्री लांभाते यांचे लक्ष विचलित झाले आणि आमची गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जोरदार आदळली. धडक इतकी जोरदार होती की गाडीचे दोन्हीकडील दार उघडल्या जाऊन आम्ही सगळे बाहेर फेकल्या गेलो. रस्त्याच्या एका बाजूला दरी होती आणि दुसरीकडे रस्ता. मी दरीकडे फेकल्या गेलो. बाकीचे काही लोक रस्त्याच्या कडेला फेकल्या गेले. भंडाऱ्याचं सगळं सामान विखुरल्या गेलं होतं. गाडी पण पूर्णपणे दबून गेली होती. माझं संपूर्ण लक्ष भंडाऱ्याच्या सामानाकडे होतं. भंडाऱ्याचं सामान पूर्णपणे खराब झालं होतं. आता आपण बाबांना काय उत्तर द्यायचं, बाबा काय म्हणतील याच विचारात मी होतो. तोपर्यंत आमच्या मदतीला त्या गावातील काही गावकरी धावून आले. ते म्हणाले, सामानाची चिंता करू नका, ते नवीन घेता येईल, पण तुम्ही तुमच्या शरीराकडे बघा, तुमचा हात खांद्याकडून निखळला आहे. त्यातील एका गावकऱ्याने तो लगेच खांद्यावर जोरात दाबून बसवला व मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्यावेळी बाबा ठाण्याला सौ यमुताईंकडे होते. त्यांनी माझ्या पत्नीला यमुताईंकडे बोलावून घेतले. तो वटपौर्णिमेचा दिवस होता. बाबांनी माझ्या पत्नीला माझ्या अपघाताबद्दल संपूर्ण वृत्तांत सांगितला व म्हणाले, तुम्ही जे वटसावित्रीचे व्रत करता ना, त्यामुळेच तुमच्या सौभाग्याचं आज रक्षण झालं. जोशी बुवा या अपघातातून वाचले, ते आता सुरक्षित आहेत, काळजी करू नका. मी तेथे जातो, त्याला बघतो व घेऊन येतो.
पूज्य बाबा मला भेटायला हॉस्पिटलमध्ये आले. डॉक्टरांना भेटून माझ्या तब्येतीची चौकशी केली. रोज माझ्यासाठी हॉस्पिटलमध्ये डब्बा घेऊन येत, मला आपल्या हाताने भरवत. याप्रमाणे त्यांनी माझी काळजी घेतली, मायेने धीर दिला. काही दिवसांनी मला हॉस्पिटलमधून सुट्टी मिळाली. डॉक्टरांनी सांगितले की 2 वर्षे तरी उजव्या हाताने काहीही उचलू नका आणि ह्या हाताने काहीही काम सुद्धा करू नका. हाताला विश्रांती द्या, नाहीतर तो परत निघेल. नंतर आम्ही आश्रमात परत आलो. 2 दिवसांनी बाबांनी मला स्वतः घरी पोहोचवून दिले. पूज्य बाबांचे भ्रमण व भजनांचे कार्यक्रम सुरूच होते. बाबा मुलुंडला असताना त्यांच्या दर्शनाला त्यांचे एक भक्त आले होते. त्यांचा मुलगा अमेरिकेतून आला होता. त्याला बाबांच्या भजनांचे रेकॉर्डिंग करायचे होते. त्यांनी बाबांना विनंती करून सांगितले, बाबा आज आपल्याला भजनाचे रेकॉर्डिंग करायचं आहे. पूज्य बाबांनी मला बोलावले व विचारले की जोशी बुवा, तुमचा हात तर मोडला आहे, आता आमच्या भजनासाठी तबलजी तुम्हीच बघा. त्यावर मी म्हणालो, बाबा मी वाजवू का तबला? तुम्ही फक्त हो म्हणा व तुमचा हात माझ्या हातावरून फिरवा. बाबा म्हणाले, अरे वेडा आहेस का? डॉक्टरांनी काय सांगितले माहीत आहे ना? त्यावर मी म्हणालो, बाबा माझे डॉक्टर व सर्वस्व तुम्हीच आहात, तेव्हा तुम्ही होकार दिला तर अशक्यही शक्य होईल यात शंका नाही. तेव्हा बाबांनी माझा हट्ट बघून संमती दर्शविली. रात्रीची जेवणे आटोपली. रात्री 10 वाजता भजनाला सुरुवात होणार होती. त्याआधी मी पूज्य बाबांना नमस्कार केला व हाताची बांधलेली दोरी काढली आणि त्यांना म्हणालो, बाबा तुम्ही तुमचा हात फिरवा माझ्या हातावरून, तुमचा आशीर्वाद द्या मला. बाबांचा आशीर्वाद घेऊन मी तबला वाजवण्यास सुरुवात केली. भजने रंगू लागली. मध्ये मध्ये बाबा मला माझी विचारपूस करीत होते, दुखत नाही ना रे तुझा हात आता? मी त्यांना ठीक असल्याचे सांगितले. बाबा भजनात रंगून गेले होते. रात्री 3 वाजेपर्यंत भजन सुरू होतं. माझा हात व्यवस्थित होता, किंचितही दुखला नाही. ही भक्तराज सद्गुरूंचीच किमया होती. पूज्य बाबांनी अशाच प्रकारे भक्तांच्या मोठमोठ्या संकटांची होळी भजनी रंगून भजनी रंगवून केली आहे. भजनाच्या गायनाने व श्रवणाने अत्यंत आश्चर्यकारक चमत्कार घडून येत होते. याची साक्ष हजारो भक्त आजही देतील.
भजने पूर्वी किती व्हायची, रात्रभर भजने चालायची. आपल्या नोकऱ्या सांभाळून सद्गुरूंची चरणचाकरी करण्यासाठी जीवाचा आटापिटा करून ही मंडळी उपस्थित व्हायची. पण कधी कोणाला थकवा नाही की आजारपण नाही. बाबांनी आज्ञा देताच परगावी त्यांच्याबरोबर जायला एका पायावर सदा तयार राहिले. बाबांबरोबरचा प्रवास ही सोपी साधना नव्हती. कुठल्याही वेळेला कुठल्याही प्रसंगाला प्रसन्न वृत्तीने सादर होण्याचा तो एक अभ्यास होता. बाबांशी ऐक्य साधून त्यांच्या मुखातून बाहेर पडणाऱ्या शब्दाला ब्रह्मवाक्य मानण्याची तयारी असेल तरच त्यांच्या सहवासाचा आनंद मिळेल. त्यांनी अत्यंत सूक्ष्म दृष्टीने, मातेच्या कळवळ्याने, पित्याच्या वत्सलतेने त्यांच्याशी जुळलेल्यांचा सांभाळ व रक्षण केले आहे. भक्तांचा हा भक्तराज भक्तांना जाणीवही न देता त्यांचे आत्मचक्षूंनी रक्षण करतो. भक्तराजांची भजने ही त्यांची चरित्रगाथा आहे. या भजनांच्या श्रवणात, मननात, पठनात, निधिध्यासात समाधी सुख साठवलेले आहे. नामब्रह्माची अमूप लयलूट बाबांनी आपल्या भजनातून केली व भक्तांच्या अंतरंगात बोधाच्या ज्योती तेवविल्या. रात्रभर भक्तांना भजनात रमवून नामामृताची अनुपम जोडी बाबांनी भक्तांच्या दशेंद्रियांना लावली. गोपाळांचा मेळा भरवून नामघोष करीत रात्रीचा दिवस करून सोडणारे भक्तराज भक्तांना नामाची सर्व व्यापकता सांगत भजनात भिजवून टाकत. अगाध स्वरूपाचे प्रत्यय त्यांनी भक्त हृदयी बिंबवायचे होते. नामचैतन्याचे हे प्रत्यक्ष चालते बोलते स्वरूप भक्तराज रूपाने आज त्यांच्या प्रत्येक भक्तांच्या हृदय सिंहासनी जाऊन विराजमान झाले. आज त्यांनी देहत्याग करण्याला 30 वर्षे लोटून गेली, तरीही भक्तांच्या हृदयी भक्तराज त्याच चैतन्याने, त्याच श्रद्धेने विराजमान आहेत. हरि ॐ तत्सत.